स्वागत आहे तुमचं Shetkari Vibesच्या चॅनलवरती. तर संजय गांधी niradhar yojana व श्रावणबाळ राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेमधील दिव्यांग लाभार्थी यांच्या मानधनात वाढ करण्यात आलेली आहे. आता त्यांचं मानधन हे त्यांना पंचवीसशे रुपये एवढं मिळणार आहे आणि यास मान्यता देणारा GR आलेला आहे. तर या जी आरमधील संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची अशी ही बातमी असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हा आहे GR आणि या जी आरचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य हे रुपये पंधराशेवरून रुपये दोन हजार पाचशे करणे बाबत हा GR आहे. आणि हा GR तुम्ही पाहू शकता दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर आता आपण या जी आरमध्ये जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे त्यामधील सविस्तर माहिती येथे पाहूयात. तर सुरुवातीला शासन निर्णय संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य हे रुपये पंधराशेवरून दरमहा रुपये पंचवीसशे करण्यास या शासन निर्णयांद्वारे मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर या लाभार्थ्यांसाठी आनंदाची आणि खूप महत्त्वाची ही अशी माहिती असणार आहे की त्यांना आता दरमहा पंचवीसशे रुपये जे आहेत ते दिले जाणार आहेत या योजनेअंतर्गत आणि यास आता मान्यता या शासन निर्णयान्वये देण्यात आलेली आहे. तर यामध्ये विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे सर्वसाधारण अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून करण्यात येईल, अशा प्रकारची या शासन निर्णयामध्ये माहिती आहे. त्यानंतर सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ राज्य निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. तर ही योजना जी आहे ती आत्ताच आपण ज्या योजना पाहिल्या त्या सर्व योजनेतील लाभार्थ्यांना लागू असणार आहे. त्यानंतर विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात करण्यात येईल. आणि त्यानंतर आहे सदरची वाढ ही माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून लागू राहील. तर ही जी वाढ आहे ती देखील केव्हा लागू होणार आहे याविषयीची देखील माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. तर एकूण या शासन निर्णयामधील माहिती अशी आहे की आता संजय गांधी निराधार अनुदान योजना व इतरही ज्या आत्ता आपण योजना पाहिल्या त्या योजनेतील सर्व जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना आता पंधराशे रुपये न मिळता दरमहा पंचवीसशे रुपये इतकं मानधन हे आता या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. तर ही होती माहिती या संदर्भातली सविस्तर माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजेच अशाच अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.